आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे नरपिशाच्च. लेखिका आहेत चंदना थोरात. भाग वीस. नदीच्या पात्रात माधवच्या अस्थी व रक्षा विसर्जित करून सगळ्यांनीच एकमतानं निर्धार केला. झिंबा आणि माधवला ज्या नरपिशाच्याने भयंकर मरण दिले त्याचा बदला आपण घ्यायचा. जरी या लढ्यात तो सैतान ताकदीने आपल्यापेक्षा जास्त आहे तरी आपली इच्छाशक्ती प्रबळ आहे. लढाईतील शेवटच्या क्षणी मित्रांना झालेल्या मरणयातना आठवून सैतानाशी लढा देण्यासाठी त्यांच्यात आपोआपच स्फुरण चढले. सूर्याच्या किरणांमुळे नदीचे पाणी चमचम करीत संथ वाहत होते. नदीवर स्नान आटोपून सर्वजण पुन्हा जंगलात जाण्यास निघाले. जंगलात जाण्यासाठी पाड्यातूनच पुढे वाट असल्यामुळे नाईलाजाने ते पाड्यातून जंगलाकडे वाटचाल करू लागले. पाड्यातील लोक या सर्वांना पाहून हैराण होते. या साऱ्यांना शहरात परत जाण्याची आज्ञा सरदार जेद्दाने दिली असतानाही पुन्हा जंगलात ते का जात असावेत याचे सगळ्यांना आश्चर्य वाटले. तरीही आदिवासींच्या नजरेकडे दुर्लक्ष करीत प्रोफेसर धनंजय बरोबर विक्रम व अभय कृष्णा बरोबर आपला मार्ग चालत होते. त्यांच्या मागून राहुल आणि अमृता व अनघा आपले सामान आवरत चालत होते. झोपडीबाहेर अंगणात उन्हाला बसलेले काही म्हातारे लोक विक्रम व त्याच्या पाठोपाठ चालणाऱ्या त्यांच्या साथीदारांना पाहून तुच्छतेने तोंड वाकडे करत व हातवारे करीत शिव्याशाप देत होते. ते ऐकून प्रोफेसर धनंजयने असह्य होऊन मान खाली घातली. ते काय बोलत आहेत? ते आपल्यावर नाराज आहेत म्हणूनच त्यांचे वागणे असे विक्षिप्त वाटत आहे, हो ना प्रोफेसर? कृष्णा विक्रमची नजर चुकवत धनंजयला म्हणाला. हो, ते त्यांच्या बोलीभाषेत विक्रमला व आपल्याला जिंबाचे हत्यारे समजून आपला अपमान करत आहेत. एकेकाळी हीच माणसे आपल्या स्वागताला सज्ज होती, परंतु आज आपल्याबरोबर अशी हीन वागणूक आहे याची. प्रोफेसर धनंजय कृष्णाला म्हणाला. आपण त्यांना समजून घेतले पाहिजे. आपण जेव्हा या पाड्यात आलो होतो तेव्हा आपले स्वागत करताना त्यांना मनापासून झालेला आनंद आपण पाहिला आहे. परंतु आता ते म्हातारे लोक दुःखी आहेत. त्यांच्या या पाड्याचा भावी सरदार जिंबा आपली साथ देताना अल्पवयात मृत्युमुखी पडला याची वेदना ते सहन करू शकत नाही. त्यांची आपल्यावरची ही नाराजी योग्यच आहे. त्यांच्याकडे पाहू नका, म्हणजे त्रास होणार नाही. सगळ्यांनी शांतपणे जंगलाच्या दिशेने आपली वाटचाल चालू ठेवा. विक्रम आजूबाजूच्या लोकांच्या नजरा चुकवत अनघा आणि अमृताला पुढे चालण्याचा इशारा देत म्हणाला. त्या वयस्कर लोकांच्या जळजळीत नजरेत विक्रम व त्याच्या लोकांविषयी असणारी घृणा स्पष्ट दिसत होती. शहरी लोक आपल्याकडे शहराकडे न जाता पुन्हा जंगलात निघाले असल्याची बातमी सरदाराला देण्यासाठी काही आदिवासी तरुण सरदाराच्या झोपडीकडे धावतच पुढे गेले. सरदार जेद्दाने जेव्हा विक्रम त्यांच्या साथीदारांबरोबर जंगलाच्या दिशेने जात आहे ही बातमी ऐकली तेव्हा तो रागाने लालबुंद होता. आपल्या झोपडीतून बाहेर आला व शहरी लोकांच्या विरोधात बडबड करू लागला. अचानक शांत वातावरणात सरदार जेद्दाचा चढलेला आवाज ऐकून भीतीने जिंबाची पत्नी व तिच्यासोबत असलेल्या काही महिला झोपडीच्या दाराआड वाकून पाहू लागल्या. सरदार जेद्दाच्या झोपडीजवळून जंगलात वाट पुढे जात होती. विक्रम व त्याच्या साथीदारांना आपल्या झोपडीच्या समोर येताना पाहून सरदाराने एका सेवकाला प्रोफेसर धनंजयला आपल्यासमोर बोलावून आणण्याची आज्ञा दिली.
सेवकाबरोबर धनंजय जवळ येताच, मी कालच तुम्हाला आज्ञा दिली होती आमच्या पाड्यातून कायमचं निघून जावं. तो तुमचा म्होरक्या विक्रम, त्याला एवढ्यांदा सांगून झाले तरी कळत कसं नाही? या विक्रमच्या जिद्दीमुळेच मी जिंबासारखा माझ्या जवान मुलाला, आमच्या दोन तरुण साथीदारांना व तुम्ही तुमच्या जीव जीवलग माधवला गमावले. तरीही अजून तुम्हाला शहाणपण आले नाही का? आता अजून किती लोकांचे जीव घेणार आहात? जेद्दाचा बोलताना श्वास कोंडू लागताच अस्वस्थ होऊन तो तिरस्काराने विक्रमकडे पाहू लागला. एवढ्या वेळात सरदाराच्या झोपडीच्या भोवतीने आदिवासी महिला, पुरुष व तरुणांची गर्दी जमा झाली होती. लोकांच्या चर्चा चालू होती. सरदार जेद्दाचा विक्रमच्या विषयी असणारा राग बरोबरच आहे, त्यांचं काही चुकत नाही, एक वयस्कर आदिवासी म्हणाला. परंतु जंगलात जे झाले त्यात या शहरी लोकांचा काही दोष नाही. जे झाले त्यात घटनेत आम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. जिंबा स्वतः आम्हाला घेऊन स्वखुशीने विक्रम बरोबर जंगलात गेला होता. त्यांच्यात मैत्रीचे अतूट नाते होते. जिंबाच्या जाण्याचे दुःख आमच्याप्रमाणेच विक्रमला सुद्धा खूप आहे. सरदारांनी एकदा विक्रमचे म्हणणे ऐकावे, गर्दीतून एक तरुण म्हणाला. जो तरुण विक्रमची बाजू घेत होता त्याने व त्याच्या मित्रांनी जंगलात जाण्यासाठी जिंबाची साथ दिली होती. त्यांच्या स्पष्ट बोलण्याने इतर आदिवासी तरुणही हळूहळू त्यांची साथ देऊ लागले. त्या तरुणांचे विक्रमविषयी असणारे हे मत पाड्यातील म्हाताऱ्यांना पटत नव्हते. जिंबासारखा आपल्या भावी सरदाराचा मृत्यूची अशी वेळ फक्त विक्रम आणि त्यांच्या मित्रामुळेच आली. जर का विक्रम व त्याचे मित्र जंगलात गेलेच नसते तर जिंबा व त्याचे साथीदार आता आपल्या सर्वांच्यात जिवंत असते, अशी चर्चा पाड्यातील म्हाताऱ्या व्यक्तींच्या मुखी होत्या. त्यामुळे संतप्त आदिवासी लोक विक्रमच्या विरोधात बोलू लागले. पाड्यातील लोकांच्या मनात या शहरी लोकांविषयी राग खदखदत होता. या उलट मात्र तरुण नागरिक जिंबा आणि विक्रमच्या धाडसी वृत्तीची व मैत्रीची वाहवा करीत होते. आदिवासी तरुणांच्या विक्रमविषयी चांगल्या मतांच्या विरोधात पाड्यातील वयस्कर लोक विक्रमच्या विषयी असलेली प्रचंड चीड बोलून दाखवत होते. या सर्वांची प्रतिक्रिया ऐकून प्रोफेसर धनंजयने हळू आवाजात विक्रमला व कृष्णाला सर्व तरुणांचा विक्रमला असलेला पाठिंबा व वयस्कर लोकांचा सरदार जेद्दाला असलेला पाठिंबा अशा दोन गटात पाड्यातील लोकांची विभागणी झाली असल्याची कल्पना दिली. त्या आदिवासी तरुण मुलांचे विक्रमच्या बाजूने आपले मत दिले. त्याला इतर आदिवासी तरुणही साथ देत असलेले पाहून सरदार जेद्दाला आपल्या मुलाची जिंबाची आठवण झाली. जंगलात जाण्यासाठी माझा विरोध असताना जिंबा देखील स्वतःच्या मनाप्रमाणे माझी आज्ञा मोडून निघून गेला होता. आता जर या तरुणांचे म्हणणे ऐकले नाही तर तेही बिथरतील व आपल्या पाड्यातील मुले आपल्याच विरोधात जातील हे जिद्दाने हेरले. त्या मुलांच्या म्हणण्यानुसार विक्रम बरोबर बोलण्यास तयारी दाखवत सरदार जेद्दाने मनाविरुद्ध होकारार्थी मान हलवली. ठीक आहे प्रोफेसर धनंजय, विक्रमचे काय म्हणणे आहे ते त्याला मांडू देत, नाहीतर माझ्याविषयी या तरुणांचे मत चुकीचे व्हायला वेळ लागणार नाही, सरदार जेद्दा थोड्या नाखुशीनेच म्हणाला. प्रोफेसर धनंजयने इशारा करताच विक्रमने सरदारांपुढे येऊन मान झुकवून सरदार जेद्दाला वाकून नमस्कार केला.
मी तुमची क्षमा मागतो. जिंबाच्या जाण्याने तुमचे व या पाड्याचे जे नुकसान झाले ते कधीच न भरून येण्यासारखे आहे. आम्ही जिंबा व माधवचे बलिदान वाया जाऊ देणार नाही. त्यांनी दिलेल्या प्राणाच्या आहुतीचे सार्थक झाले पाहिजे. त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. त्यामुळे प्रायश्चित म्हणून त्या सैतानाबरोबर सामना करण्यासाठी आम्ही सगळे जंगलात जाणार आहोत. आम्हाला तुमची परवानगी नको. मला माहीत आहे मी जे बोलत आहे ते मूर्खपणाचे आहे. जरी तो सैतान आमच्यापेक्षाही बलवान आहे तरी माझ्या परममित्र जिंबाने शेवटच्या श्वासापर्यंत त्या सैतानाविरुद्ध लढा दिला. त्याचेच आम्ही पण अनुकरण करणार आहोत. आमचे जरी काही बरे वाईट झाले आणि आमच्या मृत्यूनंतर आमच्या शोधात पोलीस तुमच्यापर्यंत आलेच तर या नरपिशाचाचे अस्तित्व तुम्ही जगापुढे आणण्यासाठी पोलिसांना मदत करा. आता तरी तुम्ही दडवून ठेवलेले सैतानाचे रहस्य जगापुढे आले पाहिजे, तरच मंगेश व राजूवर तो त्यांच्याच मित्राचा खून केला असल्याचा आरोप आहे त्यातून त्या दोघांचीही सुटका होईल. आमच्या या जंगलात येण्याने निदान त्यांना तरी न्याय मिळेल. विक्रम खाली मान घालून सरदारांपुढे बोलत होता. सरदार जेद्दाला जरी विक्रम काय बोलतोय हे समजत नसले तरी तो जे बोलतोय ते मनापासून आणि खूप महत्त्वाचे बोलत आहे याची खात्री झाली. विक्रमचे संभाषण प्रोफेसर धनंजयने कैकाडी भाषेत रूपांतर करून सांगावे या हेतूने सरदार उत्सुकतेने प्रोफेसर धनंजयकडे मान वळवून पाहू लागला. प्रोफेसर धनंजयने विक्रमने सुरुवातीला मागितलेल्या सरदाराच्या माफीपासून ते जंगलात जाण्यामुळे मंगेश व राजूला न्याय मिळेल हे सरदाराला त्याच्या बोलीभाषेतून समजावून सांगितले. विक्रमने घेतलेले जंगलात जाण्याचा निर्णय सरदार जेद्दाला आवडत नव्हता, परंतु कुठेतरी जिंबाच्या मृत्यूला विक्रम व त्याचे साथीदार जबाबदार असल्याच्या मानसिकतेने जेद्दाने त्यांच्या पा जाण्याला अजिबात विरोध केला नाही व सैतानाशी लढा देण्यासाठी निघालेल्यांना मदत करण्याची सुद्धा तयारी दर्शवली नाही. तो काहीही प्रतिक्रिया न देताच फक्त प्रोफेसरच्या धनंजय पाठीवर थोपटत त्यांच्या झोपडीत निघून गेला. सरदाराच्या अशा वागण्याने सगळेच आश्चर्यचकित झाले होते. विक्रम झोपडीच्या दिशेने गेलेला सरदार जेद्दाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे हताशपणे पाहत होता. तू निराश नको होऊस, आम्ही आहोत तुझ्यासोबत, असे म्हणत कृष्णा व अभय विक्रमच्या शेजारी उभे होते. चला निघूया. मी आणि पत्रकार राहुल देखील जंगलात येत आहोत. आम्ही सुद्धा शेवटपर्यंत तुम्हाला साथ देऊ, प्रोफेसर धनंजय राहुलकडे पाहत म्हणाले. राहुलनेही मान हलवून संमती दिली. हो, मी सुद्धा मगाशी जेव्हा फोनला रेंज होती तेव्हाच पोलिसांना व माझ्या कार्यालयात कळवले आहे की आम्ही सर्वांनी त्या सैतानाला प्रत्यक्षात पाहिले असल्याचे व त्याने केलेल्या माधवच्या आणि जिंबाच्या हत्येविषयी सांगितले आहे. आपण पुन्हा जंगलात जाणार असल्याचेही फोनवरून कळवले आहे, पत्रकार राहुल सगळ्यांना म्हणाला. जिंबा व माधवच्या जाण्यामुळे एकाकी पडलेल्या विक्रमला प्रोफेसर धनंजय व पत्रकार राहुल यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे गहिवरून आले होते. नकळत कृष्णाचेही डोळे भरून आले. धनंजय, तुम्ही व राहुलच्या राहुलने खूप आधीपासून आम्हाला साथ दिलीत. पत्रकार राहुलमुळे राजू व मंगेशची ओळख झाली व त्या दोघांच्या ओळखीमुळे आदिवासी पाड्यात आमचे स्वागत झाले. तसेच प्रोफेसर, तुमच्या कैकाडी भाषेवर असणाऱ्या प्रभुत्वामुळे या पाड्यातील लोकांशी त्यांच्या मायबोली संवाद साधता आला. जिंबाच्या मदतीने नरपिशाच्या विषयी कळले. आपल्याला जंगलात येताना तिथे कसे व किती संकटांना तोंड द्यावे लागणार आहे हे माहीत असूनही तुम्ही आमची साथ सोडली नाहीत. खरोखरच तुमचे मानावे तितके आभार कमीच आहेत, असे म्हणत कृष्णाने हात जोडले.
सगळे जंगलाच्या दिशेने वाटचाल करीत निघून गेले. तसे ते सगळ्यांना जंगलात जाताना दुरून पाहत जेद्दा मात्र बेचैन झाला होता. विक्रमविषयी जरी त्याच्या मनात राग असला तरी विक्रम खरोखरच एक चांगला व्यक्ती होता. जिंबाच्या शेवटच्या इच्छेकरिता तो पाड्यात पुन्हा परत आला. मी एवढा अपमान केला तरी तो अपमान त्याने गुपचूप सहन केला. परत शहरात जाण्याची आज्ञा दिली असतानाही, जीव वाचवण्याची संधी मिळाली असतानाही आपल्या मित्रांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी विक्रम पुन्हा जंगलात गेला. खरोखरच तो इमानदार आहे. मनात विचारांचे काहूर माजले होते. परंतु दुसरीकडे एक वडील आपल्या मुलाच्या दुर्दैवी मृत्यू पचवू शकत नव्हता. कितीही विक्रम व त्यांच्या मित्राबद्दल काळजी वाटत असली तरीही विक्रमचे साथ देण्यास सरदार जेद्दाचे मन मानत नव्हते. सरदार जेद्दाने आपल्या सेवकाला आवाज दिला. तसे दोन तरुण त्यांच्या पुढे हजर झाले. मी काय सांगतो आहे ते नीट कान देऊन ऐका. काही लोकांना घेऊन त्या विक्रम आणि त्यांच्या साथीदारांच्या पाठीमागे जायचे. त्यांच्या हालचालीवर बारीक नजर ठेवायची जबाबदारी तुमच्या दोघांवर आहे. सर्व माहिती माझ्यापर्यंत पोहोचवायची. त्यांचा पाठलाग सुरू आहे याचा त्यांना जरा देखील संशय येता कामा नये. सरदार जेद्दाने सेवकांना आज्ञा देताच ते दोन्ही सेवक खाली मान झुकून नमस्कार करीत आपल्या कामगिरीवर निघून गेले. जंगलातील आजूबाजूचा परिसर शांत होता. मध्येच एखादा पक्षी आवाज करीत उडून जाई. रानटी फुलांचा मंद सुवास दरवळत होता. रस्त्याने चालत असताना आकाशातील सूर्य मध्येच ढगाआड जाई. तसे रस्त्यावर ढगांची सावली पडे तर मध्येच ढगाआडून सूर्य बाहेर येई तेव्हा ऊन, असा ऊन सावलीचा खेळ चालला होता. जंगलाच्या वाटेवर सुकलेला पाचोळा पाचोळा तुडवत आपल्याच विचारात हरवलेला कृष्णा व विक्रम शांतपणे सगळ्यात पुढे चालत होते. अवघड वळणावरील चढ उतारावर अभय चालताना मागे वळून अमृता व अनघाला मदत करीत होता. प्रोफेसर धनंजय जेव्हा त्या सैतानाबरोबर आपला सामना होणार तेव्हा त्याच्यासाठी आपली कोणतीच तयारी नाही या विचारात हरवला होता. तासाभरात सगळे जंगलाच्या मध्यभागी असलेल्या आदिवासी मंदिराच्या आवारात पोहोचले. आता कोवळे ऊन जाऊन थोडे कडक उन्हाचा तडाखा जाणवू लागला होता. आजूबाजूला असलेल्या घनदाट हिरव्या गर्द वनराईमुळे झाडांच्या सावलीतून किंचित झाडांच्या फांद्यामधून व पानांच्या फटीतून सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत होती. जशी हवा येईल तशी डेरेदार वृक्षांच्या फांद्या हवेने हेलकावे घेत होत्या. वडाच्या झाडाच्या पारंब्यांना बऱ्याच लहान मोठ्या घंटा बांधलेल्या होत्या. हवेच्या झुळकेबरोबर त्या पारंब्यासुद्धा हलत होत्या व घंटेची किनकिन ऐकू येत होती. लाल रंगाच्या कापडाच्या छोट्या छोट्या पताका लांबलचक काट्यांना बांधून झेंड्यासारखे मातीत रुतून उभ्या केलेल्या होत्या. त्या देखील वाऱ्याच्या झोक्यावर डुलत होत्या. प्रचंड मोठ्या शिलेपुढे असंख्य मातीचे दिवे होते जे आता विझलेले होते. शांत वातावरणात अचानक काही मंत्रोच्चार कानावर पडत असल्याचे लक्षात येताच सगळ्यांची पावले त्या आवाजाच्या दिशेने वळू लागली. या ठिकाणी अशा वेळी कोण मंत्रपठण करीत असेल असे प्रश्न एकमेकांच्या चेहऱ्यावर उमटले. हजारो वर्ष जुन्या वटवृक्षाखाली जी मोठी विशालकाय शिला होती त्या शिलेपासून काही अंतरावर एका वृक्षाखाली एक तपस्वी ध्यानस्थ बसून आपल्या खणखणीत आवाजात मंत्रपठण करीत होता. त्याच्या शेजारी एक त्रिशूळ जमिनीत रोवून उभारलेला होता. त्यांच्या केसांच्या लांब जटा होत्या. त्याने दाढी मिशी वाढवलेल्या. तो उघडा बंब होता. त्याने कपाळावर काळा टिळा व अंगावर भस्म फासलेले होते. गळ्यात हातात हाताच्या दंडावर व मनगटावर रुद्राक्षाच्या माळा होत्या. अंगकाठी कृश होती. चेहऱ्यावर तेज होते. त्याने कमरेला एक काळा कापड गुंडाळला होता. पत्रकार राहुल त्या तपस्वीकडे निरखून पाहत होता. राहुलच्या कपाळावरील घामाचे बिंदू सूर्यप्रकाशात चमकत होते. काहीतरी आठवून तो हळू आवाजात प्रोफेसर धनंजयच्या कानात कुजबुजला. प्रोफेसर धनंजय त्या साधूकडे आश्चर्याने पाहत राहुल बरोबर त्या विशाल शिलेच्या जवळ जाऊन त्या शिलेवर कोरलेल्या आकृती बारकाईने पाहू लागले. त्या दोघांचे असे वागणे पाहून अनघा व अमृताही दोघांचे अनुकरण करून आश्चर्याने शिलेवर कोरलेली आकृती व त्या साधूंच्या दिसण्यात असणाऱ्या साम्यतेविषयी हळू आवाजात विक्रमला व कृष्णाला सांगू लागल्या. कृष्णा व अभयचाही विश्वास बसत नव्हता. सगळेच आता त्या साधूंच्या जवळ आले. शांतपणे त्यांच्या समोर बसून त्यांची ध्यान साधना संपण्याची आतुरतेने वाट पाहू लागले. आज रात्री तुम्ही येथेच मुक्काम करा. पुढे काय करायचे आहे याचे रात्री मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. तुमच्यापैकी अशा पाच व्यक्तींची निवड मी करणार आहे ज्यांच्याकडे पंचतत्वापैकी जे तत्व अधिक प्रमाणात असतील व त्या तत्वांचा वापर दुष्ट सैतानाच्या विरोधात वापर करू शकतील. तोपर्यंत तुम्ही तुमचे कार्य करा. मी नदीवर संध्या स्नान करून येतो आणि ध्यान साधना करतो, असे म्हणत साधू महाराज नदीच्या दिशेने गेले. साधूंनी रात्री इथेच थांबण्यास सांगितले होते. त्यावर सगळ्यांनी विचार केला व खूप दमल्यामुळे आणि साधू महाराजांनी पंचतत्वाबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल त्यांना काहीच कळले नाही, परंतु त्या सैतानाच्या विरोधात लढण्यासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले होते. त्यासाठी सर्वांनी रात्री येथेच थांबण्याचा निर्णय घेतला. आता रात्र इथे काढायची तर अंधार पडण्यापूर्वी खाण्यासाठी तर काहीतरी सोय व उजेड आणि सुरक्षिततेसाठी शेकोटीची तयारी करणे गरजेचे होते. सगळ्यांनी आपापली कामे वाटून घेतली. अंधार पडू लागताच विक्रम व कृष्णाने शेकोटी पेटवली होती. सगळे त्या शेकोटीच्या आजूबाजूला बसले होते. प्रोफेसर धनंजयने एका झाडाच्या पानाने बनवलेल्या द्रोणातून फळे व दुसऱ्या द्रोणात भाजलेली कंदमुळे ठेवून ती साधूंना खाण्यासाठी दिलीत. साधूने आपल्यासोबत सगळ्यांनाच खाण्यासाठी सांगितले. महाराज, तुमचे झाल्यावर आम्ही एकत्र बसून खाऊ, पण तुम्ही अगोदर हे खाऊन घ्या. सकाळपासून तुम्ही काहीच खाल्ले नाही. अनघाने महाराजांना आग्रह केला. अनघाच्या आग्रहाखातर दोन फळे उचलून घेत त्यांनी खाण्यास सुरुवात केली व अनघाला सुद्धा सगळ्यांबरोबर खाऊन घेण्याची आज्ञा दिली. महाराजांच्यापासून जरा अंतर ठेवून ही मंडळी आपल्या आपल्या द्रोणातून फळे व कंदमुळे खाण्यात दंग होती. रात्र होईपर्यंत विक्रमवर लक्ष ठेवण्यासाठी पाठवलेल्या गुप्तहेरांपैकी एक सेवक सरदार जेद्दाकडे आला. त्या गुप्तहेराला अचानक आपल्यासमोर पाहून सरदार चिंतित झाला. एवढ्यात हा कसा परत आला? म्हणजे तो विक्रम व त्याचे साथीदार जंगलात न जाता गुपचूप शहरात परत गेले वाटतं. हा बोल, काय झाले? ते शहरी लोक घाबरून परत आपल्या शहराकडे परत गेले का? आणि तुझे बाकीचे साथीदार कुठे आहेत? बोल बोल, काय माहिती घेऊन आला आहेस? जेद्दा आवेशाने आपले प्रश्न विचारत होता. नाही सरदार, ते परत गेले नाहीत. ते जेव्हा त्या अद्भुत मंदिरापर्यंत पोहोचले तेव्हा त्यांना तिथे तपश्चर्येला बसलेला एक साधू भेटला. त्यांच्यापासून लांब असल्यामुळे त्या सगळ्यांचा काय संवाद चालू होता हे काही माहीत नाही, परंतु ते कोणत्या तरी विषयावर गंभीर चर्चा करीत होते.
अजून एक गोष्ट सरदार, तो जो साधू पुरुष त्यांच्यासोबत होता त्याचे रूप व आपल्या त्या मंदिरातल्या मोठ्या शिळेवर कोरलेली कथा आहे त्यातल्या साधूचे रूप, दोन्ही रूपात काहीही फरक नाही. हुबेहूब तेच रूप, तसाच वेश, तसेच त्रिशूळ, डोक्यावर जटा, हे सर्व पाहून आम्हाला काय करावे सुचत नव्हते. म्हणूनच हे सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी परत पाड्यात आलो. ते आजची रात्र त्या मंदिराच्या परिसरात थांबून उद्या जंगलातील त्या भागात जाणार आहेत. गुप्तहेर आपले बोलणे थांबवून सरदार जेद्दाच्या आज्ञेची वाट पाहू लागला. गुप्तहेराने आणलेली माहिती ऐकून आपण किती चुकीचा विचार करत होतो याचा जेद्दाला पश्चाताप होऊ लागला. जिंबाने आपल्या विरोधात जाऊन विक्रमला सैतानाचा शोध घेण्यास मदत का केली असेल याची त्यांना खात्री पटली. विक्रमला साथ देण्यास आपल्या पाड्यातील तरुण तयार आहेत हे सरदार जेद्दा ओळखून होता. जेद्दा इकडून तिकडे फेऱ्या मारत विचार करत होता. मनातला विचार पक्का होताच त्याने आपल्या सेवकाला आज्ञा केली की आपल्याला आत्ताच्या आत्ता जंगलात जायचे आहे. त्या सैतानाचा सामना करण्याची वेळ आली आहे. विक्रमला साथ देण्यासाठी पाड्यातील जे जे तयार असतील त्यांनी ताबडतोब आपली हत्यारे, विषारी द्रव्यांचा लेप लावलेले बाण, भाले, काही मोठं दोरखंड, तसेच जेवढी हत्यारे घेता येतील तेवढी बरोबर घ्या. तसेच खाण्यासाठी काही पदार्थ बरोबर घ्या. आपण त्या विक्रमच्या व त्याच्या साथीदारांची खाण्यापिण्याची काही सोय केली नव्हती. जमेल तेवढी शस्त्र सोबत घ्या. सरदाराचा निरोप मिळताच जवळपास पाड्यातील सर्वच तरुण वर्ग लढाईकरता तयार होऊ लागले. विक्रमला मदत करण्यासाठी त्यांची मनातील इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली होती. जे म्हातारे झिंबाच्या मृत्यूला विक्रम व त्यांच्या साथीदारांना जबाबदार समजत होते ते जेद्दाच्या निर्णयाने त्यांचाही गैरसमज दूर झाला होता. शस्त्र चालवण्यात तरबेज असणारे वृद्ध योद्धे देखील मदतीला तयार झाले. काही वेळातच सरदारांच्या झोपडीच्या बाहेर सर्व तयारीत उपस्थित झाले. एवढ्या सर्व लोकांना आपल्याबरोबर आलेले पाहून जेद्दाला खूपच आनंद वाटला. सत्तरीच्या वयात असलेला जेद्दा पांढरे लांब केस, पांढरी दाढी, डोक्यावर मोर मोरपिंकापासून बनवलेला सुंदर मुकुट त्याने परिधान केला होता. आपल्या खांद्याला धनुष्य व भात्यात बाण, कमरेला एक धारदार चाकू अडकवून आपल्या दुसऱ्या हातात भाला अशा सर्व लढाईच्या तयारीने जंगलात जाण्यास निघाला. तेव्हा त्याची विधवा सून झोपडीच्या कवाडाच्या आडून उभी राहून हे सर्व पाहत होती. तिचा चेहरा निस्तेज दिसत होता. अजूनही तिच्या डोळ्यातले अश्रू सुकले नव्हते. तिला जेद्दाचे जाणे आवडले नव्हते. तुमचा मुलगा जिंबा आमच्या संसाराचा डाव अर्ध्यावर मोडून मला एकटीला असे मागे ठेवून गेला आणि आता तुम्ही सुद्धा मला आपल्या पाड्यातील लोकांना असे वाऱ्यावर सोडून कसे काय जात आहात? मी कशी राहणार आता? तुम्ही या वयात त्या सैतानाबरोबर युद्ध करणार? नका, तुम्ही नका जाऊ. असे म्हणत असताना नकळत तिच्या डोळ्यातले अश्रू गालावर उघडला. तसे तिने आपल्या डोळ्यातले पाणी पुसले. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकून व तिला असे दुःखी बघून जेद्दाचे मन हेलावले. तिच्या जवळ जात त्याने तिच्या माथ्यावरून प्रेमाने हात फिरवला. तसे तिने आत्तापर्यंत मनात दाबून ठेवलेल्या भावना, दुःख एकदम उफाळून वर आले व ती रडू लागली.
तिची समजूत काढत सरदार जेद्दा म्हणाला, मुली, तू माझी काळजी करू नकोस. माझे जरी वय जास्त असले तरी अजूनही या दोन्ही मनगटात ताकद आहे. मनाने अजून ताठ आहे. मी धनुर्विद्येत पारंगत आहे. माझा नेम अचूक आहे. जर तो अनोळखी विक्रम आपल्या जिंबाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्या सैतानाशी लढू शकतो तर मी तर जिंबाचा बाप आहे, या पाड्याचा सरदार आहे. या पाड्यातील लोकांच्या सुरक्षिततेसाठी मला गेलंच पाहिजे. मी काही विश्वासू मंडळी तुझ्या मदतीला ठेवून जात आहे. तू स्वतःची व पाड्यातील लोकांची काळजी घे. आम्हाला आत्ताच निघावे लागणार. आपल्या मंदिराच्या परिसरात आलेल्या त्या अद्भुत साधूला भेटण्याची माझी इच्छा आहे. विक्रम व त्याच्या साथीदाराचीही तिथेच भेट होईल. आम्ही त्यांच्या मदतीला जात आहोत. माझी काळजी करू नकोस, असे म्हणत सरदाराने सैनिकांना आपल्याबरोबर निघण्याचा आदेश दिला. त्या सर्वांनी रात्रीच्या अंधारात मशालीच्या उजेडात जंगलाच्या दिशेने वाटचाल सुरू केली. सर्वांचे खाऊन होताच विक्रम, कृष्णा दोघे मंदिराच्या आवारापासून जरा दूर शतपावली करत मोकळ्या जागेत फिरत होते. हवेत गारवा पसरला होता. धनंजय त्यांच्याजवळ येऊन म्हणाले, अरे तुम्ही इथे किती वेळ बसणार आहात? ते साधू महाराज सगळ्यांना बोलावत आहेत. ते काय निवड करणार आहेत म्हणे आपल्यातील पाच जणांची. चला लवकर, सगळे तुमच्या दोघांची वाट पाहत आहेत. हो चला चला, आम्ही देखील यायलाच निघणार होतो, इतक्यात तू आलास. कृष्णा लगबगीने विक्रमला उठवत म्हणाला. सगळे साधू महाराजांच्या पुढ्यात येऊन उभे राहिले. विक्रम आता सावरला होता. अनघा व अमृता एकमेकांना खेटून उभ्या होत्या. धनंजय, अभय व राहुल बेचैन होते. सगळेच उत्सुक होते, महाराज कोणाला निवडणार? सगळे आपापसात कुजबूज असताना अभय अकस्मात पुढे आला. महाराज, आपण आमच्यापैकी पाच जणांची निवड कशी करणार आहात? अभयने उत्सुकता लपवण्याचा प्रयत्न करीत विचारले. आपली भेट झाल्यापासून मी तुमच्या सर्वांचे निरीक्षण केले आहे. तुमचा स्वभाव, हुशारी, संयम, राग, निर्भीडपणा या सगळ्या गुणांचा विचार करून निवड केली आहे. विक्रम, अनघा, कृष्णा, अभय आणि अमृता, तुम्ही पाच व्यक्ती आहात ज्यांना त्या सैतानाशी सामना करायचा आहे. तुम्ही आहात का तयार? साधूने प्रश्न करताच पाचही जणांनी होकार दिला. त्या पाचही जणांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता. जंगलात जाण्यास सगळेच तयार होते, पण त्यांना कोणाचाही पाठिंबा नव्हता. पण आता या युद्धात साधूने मदत करण्याची तयारी दाखवली होती व त्यामुळे त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण झाला होता. महाराज, मला एक शंका आहे. तुम्ही रागवणार नसाल तर मी विचारू का? प्रोफेसर धनंजयने साधूला विचारले. साधूला धनंजयच्या मनात चाललेल्या विचारांची कल्पना होती, तरीही त्यांनी धनंजयला आपली शंका विचारण्याची परवानगी दिली. बोला धनंजय, काय शंका आहे तुझी? आमच्यासारखे ताकदवान बलशाली पाच पुरुष असताना तुम्ही अनघा व अमृता या दोन स्त्रियांची निवड का केलीत? कारण तो सैतान जबरदस्त ताकदवान आहे, त्याचा सामना आम्ही पुरुष करू शकतो. मग असे काय तुम्हाला वाटले की तुम्ही त्या दोघींची निवड केली आहे? धनंजय मान वर न करताच हे सर्व बोलत होता. त्याला माहीत होते त्याचे हे बोलणे अनघा व अमृताला आवडणार नाही.
अनघा आणि अमृता दोघेही थोड्या नाराजीनेच प्रोफेसर धनंजयकडे पाहत होत्या. परंतु कृष्णा, विक्रम व अभयलाही कोडे पडले होते. राहुलला तर खात्रीच होती की आपल्या पाच पुरुषांचीच निवड होणार. तोही आश्चर्याने साधूंकडे पाहत होता. तुमच्यासारखा विचार करणाऱ्या पुरुषप्रधान संस्कृतीने कायम स्त्रियांना कमकुवत करून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. या जगात स्त्री शक्तीशिवाय कोणतीच शक्ती मोठी नाही. स्त्रियांकडे बीज धारण करण्याचा गुण असल्यामुळे तिला आदिशक्ती म्हटले जाते. जिच्या उदरातून एक नवीन जीवाची उत्पत्ती होते, त्या जीवाला जन्म देताना ती अनंत यातना सहन करते. ती एकाच जन्मात अनेक नाती जपते. ती आई आपल्या सर्व चुका माफ करून आपल्याला सांभाळून घेते. अनघा सगळ्यांकडे पाहत रागाने म्हणाली. शांत हो बालिके, हा प्रतिशोध आत्ताच प्रकट करू नकोस. तो त्या असुराला नष्ट करण्यासाठी त्या रागाचा उपयोग कर, साधू महाराज म्हणाले. साधूने सगळ्यांकडे एक नजर फिरवली. त्यांच्या चेहऱ्यावर मशालीच्या अग्नीचा लाल केशरी प्रकाश पसरला होता. त्यांची मुद्रा शांत होती. आपल्या स्मित हास्याने त्यांनी सगळ्यांना खाली बसण्यास सांगितले. हे पहा, मी तुम्हाला या अगोदरही सांगितले होते की मनुष्य जन्माला येतो तेव्हा तो आपल्या पूर्वजन्माचे संचित घेऊन येतो. आधीच्या जन्मात त्याने केलेल्या चांगल्या कर्माने त्याचा मनुष्य जन्म मिळतो. या आयुष्यात त्याला काय कर्म करायचे आहे ते त्याच्या हातून घडवून आणण्याचे काम नियती करीत असते. अनघा, अमृता आणि हे विक्रम, कृष्णा, अभय या पाचही जणांच्या जन्मकुंडलीप्रमाणे यांच्या ग्रहदशेप्रमाणे त्या सैतानाला शह देण्याची ताकद यांच्यात आहे. फक्त त्या ताकदीची जाणीव करून तिचा योग्य वापर करण्याचे ज्ञान मी देणार आहे. अमृता ही तर बालमैत्रीण आहे यांची. सुखदुःखात त्यांनी एकत्र साथ दिली असल्यामुळे माधवच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी या तिघांच्या मनात जसा सूडअग्नी धुमसत आहे तसा तिच्यातही तो धुमसत आहे. ती जबरदस्त इच्छाशक्ती यांच्यात समप्रमाणात आहे. अनघा देखील आपल्या पतीला शेवटच्या श्वासापर्यंत साथ देण्याच्या इच्छाशक्तीने आपल्या निर्णयावर ठाम आहे. या दोघींच्या तुलनेने धनंजय व राहुल तुम्ही दोघे फक्त यांच्या लढ्यात मदत करणे एवढाच विचार करत आहात. हाच फरक आहे या दोघींमध्ये आणि तुमच्यात. परंतु जेव्हा हे पाच जण आपल्या शक्तीला आव्हान करीत असणार तेव्हा यांच्या रक्षणाची जबाबदारी तुम्हाला दोघांनाच घ्यायची आहे. तेवढा विश्वास तुमचे मित्र तुमच्यावर ठेवू शकतात ना? अनघा आणि अमृताने सुद्धा खूप छान प्रकारे श्रीशक्तीचा महिमा पटवून दिला आहे. मला वाटतं आहे तुझ्या शंकेचे निरसन झाले असेल धनंजय, असे बोलून साधूने धनंजयकडे पाहिले. प्रोफेसर धनंजय व राहुल या दोघांच्याही चेहऱ्यावर समाधान दिसत होते. होय महाराज, आम्हाला आमच्या कर्तव्याची तुम्ही जाणीव करून दिलीत. तुमचा विश्वास राहील असे कोणतेही काम आम्ही करणार नाही. धनंजय व राहुल, तुम्ही मला होम प्रज्वलित करण्यासाठी छोटी छोटी लाकडे आणून द्या, असे म्हणत साधूने आपल्या झोळीतून पूजेची सामग्री बाहेर काढली. जय महाकाल, हर हर महादेव अशा मोठमोठ्याने उच्चार करीत समोर यज्ञासाठी जमिनीवर लाकडांच्या छोट्या छोट्या काटक्या टाकून यज्ञ पेटवला. आपले त्रिशूळ त्या यज्ञाशेजारी उभे केले व त्या त्रिशूळाची पूजा केली. विक्रम, अनघा, कृष्णा, अभय व अमृता यांना आपल्यासमोर बसण्याची आज्ञा दिली. ते सर्व हात जोडून बसले. मी तुमच्या प्रत्येकाच्या शरीरात अधिक प्रमाणात असणाऱ्या तत्वांच्या शक्तीला जागृत करण्यासाठी या तत्वांशी जोडल्या गेलेल्या देवी देवतांची आराधना करण्यासाठी एक एक मंत्र देईन. त्या जपाची सुरुवात आजपासून मनातल्या मनात जपण्यास सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुमचे आत्मबल वाढण्यास मदत होईल. उद्याच त्या सैतानाशी तुमचा सामना होणार आहे.
मी कुंडलीच्या अभ्यासाप्रमाणे उद्या रात्री जेव्हा ग्रह तारे एकाच वेळी आपली दिशा बदलतील त्यावेळी त्या नरपिशाच्याचा अशुभ काळ सुरू होणार आहे. तेव्हा त्याची ताकद कमी होणार. तीच वेळ आहे तुम्हाला मी दिलेल्या नाममंत्राच्या जपाचा. तुम्ही पाचही जणांनी एकसाथ मोठमोठ्याने उच्चारण करून तुमच्या शरीरात तयार होणाऱ्या त्या पाच तत्वांच्या शक्तीला त्या सैतानावर परावर्तित करण्याचीच. त्याचवेळी मी इथूनच सावधतेने तुम्हाला शक्ती देण्याचा प्रयत्न करेन. पाचही तत्वांचा त्याच्यावर मारा झाला तर त्या सैतानाला हरवायला वेळ लागणार नाही, साधूने आपले म्हणणे सांगितले. परंतु महाराज, ती वेळ कधी सुरू होणार? आम्हाला कसं समजणार की तो नरपिशाच आता कमजोर पडणार आहे? आम्ही कधी मंत्र मोठमोठ्याने म्हणायचे आहेत? ती वेळ कोणती? अनघाने आपल्या मनातले प्रश्न विचारले. साधूने आपल्या झोळीतून मोठी धाग्याची गुंडी बाहेर काढली व त्या धाग्याचे पाच तुकडे करून उजव्या हाताच्या मुठीत धरून तोंडातल्या तोंडात मंत्र पुटपुटले व त्रिशूळाला वंदन करून ते अभिमंत्रित केलेले पाच धागे प्रत्येकाच्या उजव्या हाताच्या मनगटीवर बांधले. हे धागे जेव्हा ती वेळ येईल किंवा ती जे जेव्हा ती वेळ सुरू होईल तेव्हा आपोआप तुटून खाली पडतील. तेव्हा तुम्ही पाचही जणांनी त्या पिशाच्याच्या भोवती उभे राहून तुमच्यात तयार होणाऱ्या शक्तीला त्याच्या शरीरावर परावर्तित करायचे, समजले ना? असे म्हणत साधूने सगळ्यांकडे पाहिले. सगळ्यांनी मान आपले होकारार्थ हलवली. तुम्हाला नाममंत्र देण्याअगोदर मी एक बातमी देणार आहे. उद्या पहाटेच तुमच्या भेटीला अजून एक व्यक्ती येणार आहे, जी तुम्हाला तुमच्या कार्यात मदत करणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्याची कोणतीही चिंता न करता आपले कार्य मनोभावे करा. तुमच्या प्रत्येकाच्या कुंडलिनी शक्तीचा अभ्यास केल्यामुळे तुमच्या पाचही जणांमध्ये कोणते तत्व जास्त प्रभावशाली आहे हे पाहून त्या प्रत्येकाला एक एक मंत्र जाप देण्यास मी सुरुवात करेन. साधूच्या बोलण्याने आपल्या मदतीला कोण व्यक्ती येणार आहे याची उत्कंठा त्यांच्या मनात उत्पन्न झाली. परंतु आपले आत्ताचे कार्य महत्त्वाचे आहे, ते पहिले पार पाडायचा सर्वांनी निर्णय घेतला. राहुल आणि प्रोफेसर धनंजयने या पाचही जणांना शुभेच्छा दिल्या. साधू एकेका व्यक्तीचे नाव घेऊन त्यांच्यातील तत्वांची माहिती देऊ लागला. विक्रमकडे आकाश तत्व अधिक प्रमाणात असल्याने त्या तत्वाची देवता आदिशक्ती आहे. तिला प्रसन्न करण्यासाठी एक मंत्र साधूने विक्रमला जपण्यास दिला. कृष्णाकडे अग्नितत्व अधिक प्रमाणात असल्याने त्या तत्वाची देवता शिव आणि पार्वती यांना प्रसन्न करण्यासाठी कृष्णाला साधूने एक मंत्र जप करण्यास दिला. अभयकडे वायुतत्व अधिक प्रमाणात असल्याने त्या तत्वाचे दैवत श्री विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी साधूने अभयला एक मंत्र जप करण्यास दिला. अमृताकडे जलतत्व अधिक प्रमाणात असल्याने त्या तत्वाची देवता ब्रह्म व देवी सावित्री यांना प्रसन्न करण्यासाठी अमृताला साधूने एक मंत्र जप करण्यास दिला. तसेच अनघाचे पृथ्वी तत्व अधिक प्रमाणात असल्याने या तत्वाची देवता श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी अमृताला साधून एक मंत्र जप करण्यास दिला. प्रत्येकाला आपल्या तत्वांच्या नुसार मंत्र जप करण्यास आपापल्या देवी देवतेला प्रसन्न करण्यासाठी साधूने पाचही जणांना आज्ञा दिली. त्याचप्रमाणे सगळे साधूंच्या समोर बसून आपल्या आपल्या मंत्राचा उच्चार मनात करीत ध्यानाला बसले. साधू महाराज सुद्धा आपली जबाबदारी पार पाडून समाधानाने ध्यानस्थ बसले. प्रोफेसर धनंजय व राहुल ध्यानाला बसलेल्या आपल्या पाच मित्रमैत्रिणींचे व साधू महाराजांचे जंगली जनावरांपासून रक्षण करण्यासाठी पहारा देत होते.